हरतालिका दोन हजार पंचवीस राशीनुसार करा हे खास उपाय, उपवासाचे फळ शंभर टक्के मिळेल. नमस्कार फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि विशेष दिवसांबद्दल, हरतालिका तीज. या दिवशी देवी पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केला होता. म्हणूनच या दिवशी उपवास करणाऱ्या स्त्रियांना इच्छित फळ मिळतं. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर विवाहित अविवाहित मुली इच्छित पतीसाठी हा उपवास करतात. आणि जर हा उपवास आपल्या राशीनुसार खास उपायांसह केला तर त्याचे फळ हे दुप्पट मिळते. चला तर मग जाणून घेऊया प्रत्येक राशीसाठी हरतालिकेच्या दिवशी कोणते खास उपाय करावेत. नंबर एकची राशी आहे मेष राशी. सर्वप्रथम बोलूया आपण मेष राशींच्या लोकांबद्दल. मेष राशींचे लोक उत्साही, धाडसी आणि ऊर्जा भरलेले असतात, पण कधीकधी या ऊर्जेमुळे त्यांना उतावळेपणाही येतो. हरतालिकेच्या दिवशी या राशींच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला लाल फूल, विशेषतः जास्वंद किंवा गुलाब अर्पण करावेत. कारण लाल रंग हा मेष राशींच्या ऊर्जेचा आणि मंगल ग्रहाच्या शक्तीचा प्रतीक आहे. या दिवशी लाल रंगाची साडी नेसून मनोभावे प्रार्थना केली तर विवाहातील सर्व अडथळे दूर नाहीसे होतात. विवाहित स्त्रिया पतीसोबतचं नातं अधिक घट्ट आणि गोड करू शकतात, तर अविवाहित मुलींसाठी इच्छित पती मिळण्याची द्वारे उघडतात. एवढंच नव्हे तर या दिवशी जर तुम्ही देवीसमोर लाल चुनरी वाहून ओम उमाये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपलात तर तुमचं मनोकामना पूर्ण होते. मेष राशींच्या पुरुषांनी हरतालिकेला भाग घ्यावा. त्यांनी लाल फळ अर्पण करून प्रार्थना केली तर करिअरमध्ये प्रगती होते. तर बांधवांनो, लक्षात ठेवा, खरी श्रद्धा आणि मनापासून केलेली प्रार्थना हीच देवाला भावते. श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक शांत, संयमी आणि स्थिर स्वभावाचे असतात, पण त्यांना कधीकधी हट्टाचं फार मोठं वेड असतं. हरतालिकेच्या दिवशी वृषभ राशीच्या स्त्रियांनी देवीला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करावा. पांढरा रंग हा चंद्राचा आणि शांतीचा प्रतीक आहे, ज्यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनात शांतता आणि सौहार्द वाढते. या दिवशी पांढऱ्या रंगाचा पोशाख नेसून देवीसमोर दुधाचे अभिषेक केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. विवाहित स्त्रियांना पतीच्या आयुष्यात आरोग्य व दीर्घायुष्य लाभतं, तर विवाहित अविवाहित मुलींना स्थिर आणि प्रेमळ जीवनसाथी मिळतो. पुरुषांनीही या दिवशी देवीला पांढरी मिठाई अर्पण केली तर घरातील अडचणी दूर होतात लक्षात ठेवा, वृषभ राशीचे लोक जर पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करतील तर त्यांच्या हट्टालाही देवी पूर्ण करून देते. त्यानंतरची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशींचे लोक बुद्धिमान, हुशार आणि संवाद कौशल्यात पारंगत असतात, पण त्यांचा अस्थिर मन हा कधी कधी त्रास देतो. हरतालिकेच्या दिवशी मिथुन राशींच्या स्त्रियांनी देवीला हिरव्या रंगाची पाने किंवा फुलं अर्पण करावीत. हिरवा रंग हा बुध ग्रहाचा आहे आणि तो त्यांच्या जीवनात स्थैर्य आणतो. या दिवशी हिरवा पोशाख घालून देवीसमोर बसून ओम उमा पतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. विवाहित स्त्रिया पतीसोबतचा संवाद अधिक गोड करू शकतात, तर अविवाहित मुलींना चांगला समजूतदार जोडीदार मिळतो. मिथुन राशींचे पुरुष जर देवीसमोर तुळशीची पानं वाहिली तर त्यांना करिअरमध्ये आणि व्यापारात मोठा लाभ होतो. मिथुन राशीवाल्यांसाठी हरतालिका ही मनाला स्थिर ठेवण्याची आणि प्रेम टिकवण्याची एक सुवर्ण संधी आहे. नंतरची पुढची राशी आहे कर्क राशी. कर्क राशीचे लोक भावनाशील, कुटुंब केंद्री आणि प्रेमळ असतात, पण त्यांचा अति भावनिकपणा कधीकधी त्यांनाच दुखावतो. हरतालिकेच्या दिवशी कर्क राशींच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला पांढऱ्या किंवा चंदनाच्या फुलांचा हार अर्पण करावा. पांढरा रंग त्यांच्या चंद्र राशीला अनुकूल आहे. या दिवशी जर स्त्रिया देवीसमोर पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य ठेवून ओम पार्वते नमः या मंत्राचा जप करतील तर घरातील कलह नाहीसा होतो. विवाहित स्त्रियांना पतीसोबतचं नातं अधिक गोडसर बनवण्याची संधी मिळते, तर अविवाहित मुलींना प्रेमळ आणि काळजी घेणारा पती मिळतो. कर्क राशीचे पुरुष जर या दिवशी दूध किंवा खीर देवीला अर्पण करतील तर त्यांच्या जीवनात धनप्राप्ती आणि कुटुंब सुख वाढतं. त्यानंतरची पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचे लोक राजस, आत्मविश्वासी आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात, पण कधीकधी त्यांचा अहंकार त्यांचं नुकसान ठरतो. हरतालिकेच्या दिवशी सिंह राशींच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला केशरी किंवा लाल झेंडूची फुलं अर्पण करावीत. हा रंग सूर्यदेवाचा आणि त्यांच्या राशीचा अधिपती आहे. या दिवशी केशरी साडी नेसून देवीसमोर बसून ओम हराय नमः हा मंत्र जपला तर जीवनातल्या अडचणी नाहीशा होतात. विवाहित स्त्रियांना पतीसोबत नातं अधिक दृढ करण्याची संधी मिळते, तर अविवाहित मुलींना समर्थ आणि प्रतिष्ठित पती मिळतो. सिंह राशीचे पुरुष जर या दिवशी गूळ आणि गहू देवीला अर्पण करतील तर त्यांच्या करिअरमध्ये यश मिळतं आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढते. कन्या राशी. कन्या राशीचे लोक व्यवहारकुशल, स्वच्छताप्रिय आणि प्रामाणिक असतात, पण कधीकधी ते खूपच टीकाकार होतात. हरतालिकेच्या दिवशी कन्या राशीच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला पिवळी फुलं अर्पण करावीत. पिवळा रंग बुध ग्रहाशी जोडलेला आहे, जो बुद्धिमान आणि शांती देतो. या दिवशी पिवळ्या रंगाचा पोशाख नेसून देवीसमोर ओम महेश्वराय नमः हा मंत्र जपला तर विवाहित स्त्रियांना पतीसोबत नात्यात गोडवा येतो. अविवाहित मुलींना बुद्धिमान व योग्य पती मिळतो. कन्या राशीचे पुरुष जर हरतालिकेच्या दिवशी देवीसमोर मूग व डाळ किंवा पिवळं फळ अर्पण करतील तर त्यांच्या करिअरमध्ये स्थैर्य येतं आणि जीवनात शांती मिळते.
नंतरची पुढची राशी आहे तुला राशी. तुला राशीचे लोक संतुलित, आकर्षक आणि प्रेमळ स्वभावाचे असतात, पण कधी कधी निर्णय घेण्यात ते विलंब करतात. हरतालिकेच्या दिवशी तुला राशींच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला गुलाबी फुलं अर्पण करावीत. गुलाबी रंग हा प्रेम आणि सामंजस्याचा प्रतीक आहे. या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसून देवीसमोर ओम पार्वतेन पतेय नमः हा मंत्र जपला तर विवाहित स्त्रियांचं नातं अधिक गोडसर होईल. विवाहित मुलींना सौंदर्य आणि आकर्षतेसह प्रेमळ पती मिळतो. तुला राशीचे पुरुष जर या दिवशी देवीसमोर साखर किंवा गुलकंद अर्पण करतील तर त्यांच्या आयुष्यात प्रेम आणि सौहार्द वाढतं. त्यानंतरची पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक गूढ, धाडसी आणि भावनिक असतात, पण त्यांचा संयम वृत्ती कधीकधी नात्यात ताण आणतो. हरतालिकेच्या दिवशी वृश्चिक राशीच्या स्त्रियांनी देवीला लाल किंवा गडद रंगाची फुलं अर्पण करावीत. या दिवशी जर स्त्रिया लाल रंगाचा पोशाख घालून देवीसमोर ओम उमायन शिवप्रियायन नमः हा मंत्र जपतील तर पतीसोबत नातं मजबूत होतं. अविवाहित मुलींना धाडसी आणि प्रामाणिक पती मिळतो. वृश्चिक राशीचे पुरुष जर या दिवशी देवीला डाळिंब किंवा गडद रंगाची मिठाई अर्पण करतील तर त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतात. त्यानंतरची पुढची राशी आहे धनुराशी. धनुराशीचे लोक आशावादी, धार्मिक आणि दयाळू असतात, पण कधीकधी ते जास्त बोलून दुखावतात. हरतालिकेच्या दिवशी धनुराशीच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला पिवळी किंवा केशरी फुलं अर्पण करावीत. या दिवशी पिवळा पोशाख घालून देवीसमोर ओम हरतालिकेय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपला तर पतीसोबत नातं अधिक आनंदी राहतं. अविवाहित मुलींना धार्मिक व उदार पती मिळतो. धनुराशीचे पुरुष जर देवीसमोर बेसनाचा लाडू अर्पण करतील तर त्यांच्या नशिबात धनलाभ आणि कीर्ती वाढते. त्यानंतरची पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशीचे लोक मेहनती, शिस्तप्रिय आणि जबाबदार असतात, पण कधीकधी ते अतिगंभीर होतात. हरतालिकेच्या दिवशी मकर राशीच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला निळ्या किंवा जांभळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत. या दिवशी निळ्या रंगाचा पोशाख घालून देवीसमोर ओम उमेश्वरय नमः हा मंत्र जपावा. विवाहित स्त्रियांना पतीसोबत नात्यात स्थैर्य येतं तर अविवाहित मुलींना यशस्वी व स्थिर पती मिळतो. मकर राशीचे पुरुष जर देवीसमोर काळा तीळ अर्पण करतील तर त्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. त्यानंतरची पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक स्वप्नाळू, बुद्धिमान आणि समाजाभिमुख असतात, पण कधी कधी त्यांना एकटेपणाची भावना होते. हरतालिकेच्या दिवशी कुंभ राशीच्या स्त्रियांनी देवी पार्वतीला निळ्या किंवा पांढरी फुलं अर्पण करावीत. या दिवशी निळ्या रंगाचा पोशाख घालून देवीसमोर ओम हरायन पार्वतेन नमः हा मंत्र जपावा. विवाहित स्त्रियांना पतीसोबत नातं गोडसर राहतं तर अविवाहित मुलींना बुद्धिमान व प्रेमळ पती मिळतो.
कुंभ राशींचे पुरुष जर देवीसमोर मोरपीस किंवा नारळ अर्पण करतील तर त्यांच्या आयुष्यातील प्रगतीचे नवे दरवाजे उघडतात. त्यानंतरची पुढची आणि शेवटची राशी आहे मीन राशी. मीन राशींचे लोक भावनाशील, दयाळू आणि कलात्मक असतात, पण कधीकधी ते वास्तवापासून दूर जातात. हरतालिकेच्या दिवशी मीन राशींच्या स्त्रियांनी देवीला पांढरी किंवा हलक्या निळ्या रंगाची फुलं अर्पण करावी. या दिवशी पांढरा पोशाख नेसून देवीसमोर ओम शिवाय पार्वतये नमः हा मंत्र जपावा. विवाहित स्त्रियांना पतीसोबत नात्यात आनंद लाभतो, तर अविवाहित मुलींना प्रेमळ व समंजस पती मिळतो. मीन राशीचे पुरुष जर देवीसमोर गोड पदार्थ अर्पण करतील तर त्यांच्या आयुष्यात धनलाभ आणि शांती मिळते. तर भक्तांनो, आज आपण प्रत्येक राशीनुसार हरतालिकेच्या दिवशी करायचे खास उपाय जाणून घेतले. प्रत्येक राशीचा रंग, मंत्र आणि अर्पण वेगळं असलं तरी एक गोष्ट कायम एकसारखी आहे, ती म्हणजे खरी श्रद्धा आणि मनापासूनची प्रार्थना. हरतालिका ही फक्त उपवासाची परंपरा नाही, तर ती पती पत्नीच्या नात्यात प्रेम दृढ करण्याची, अविवाहितांसाठी योग्य जीवनसाथी मिळवण्याची आणि आयुष्यात शांती समृद्धी आणण्याची सुंदर संधी आहे. जेव्हा आपण मनापासून भक्ती करतो तेव्हा देवी पार्वती नक्कीच प्रसन्न होते आणि जीवनातील अडथळे हे नाहीसे होतात. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, श्रद्धा, संयम आणि प्रार्थना हीच खरी ताकद आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.